नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Examguru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती दोन हजार चोवीस ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि एकूण जवळपास सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांवरती ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले असतील पोलीस भरतीसाठी, अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर तुमच्या या सतरा हजार चारशे एकाहत्तर जागेसाठी एकूण किती फॉर्म आलेले आहेत व तुमची मैदानी चाचणी जी आहे ती कधी होणार आहे याची डिटेल माहिती आपण आजच्या वेळच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर जे विद्यार्थी नवीन असतील तर सर्व त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचे, त्यासोबत तुम्ही ही माहिती इतर सदस्य शेअर करायचे, व्हिडिओला लाईक करायचे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या एका जागेसाठी एकशे दोन उमेदवार अशा पद्धतीची हेडलाईन जी आहे ती न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. तर बघा, एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा आहेत आणि या सतरा हजार चारशे एकाहत्तर जागेसाठी जवळपास सतरा लाख शहात्तर हजार उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत. म्हणजेच एका जागेसाठी एकशे दोन उमेदवार हे इथे मैदानात असणार आहेत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीला तुमचं जे आहे ते ग्राउंड होणार आहे आणि ग्राउंडनंतर तुमच्या ग्राउंडमध्ये जे कोणी एलिजिबल होतील त्यांची परत इथे रिटर्न टेस्ट तुमची होणार आहे. मग तुमची जी मैदानी चाचणी आहे, ही मैदानी चाचणी जी आहे ती कधी होणार आहे? तर बघू शकता तुम्ही, मैदानी चाचणीसाठी विद्यार्थ्यांना पोलीस भरतीच्या प्रथम मैदानी चाचणी होणार आहे व त्यात शंभर मीटर, सोळाशे मीटर धावणे, नंतर गोळाफेक असे प्रकार घेतले जाणार आहेत. आपल्याला माहिती आहे ग्राउंडमध्ये तुमचे कोणते कोणते गोष्टी होणार आहेत. तुमचे शंभर मीटर धावणे, नंतर सोळाशे मीटर धावणे हे पुरुष उमेदवारासाठी आणि शंभर मीटर धावणे आणि आठशे मीटर धावणे हे महिला उमेदवारासाठी व गोळाफेक या तीन प्रकारामध्ये तुमची मैदानी चाचणी होणार आहे. या मैदानी चाचणीमध्ये जे उमेदवार चाळीस टक्के गुण घेऊन पास होतील त्याच्या एका पदासाठी दहा उमेदवार या प्रमाणामध्ये तुम्हाला रिटर्न परीक्षेसाठी, तुमच्या लेखी परीक्षेसाठी उमेदवार हे तिथे निवडले जातील व त्यांची शंभर गुणांची काय होणार तुमची ही तुमची रिटर्न परीक्षा म्हणजे तुमची लेखी परीक्षा होणार आहे. आता तुमची ही जी मैदानी परीक्षा आहे कधी होणार आहे याची गृह विभागाकडून पण माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर वीस मे नंतर, शेवटच्या टप्प्यातलं मतदान झाल्यानंतर म्हणजेच वीस मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात करण्याचे नियोजन केलेले आहे. त्यासोबत एक महत्त्वाची अपडेट म्हणजे मेमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे सध्या भारतामध्ये उष्णतेची लाट सुरू आहे आणि या लाटेचा भरपूर लोकांना फटका बसत आहे. तर त्याचा विचार करता ही जी तुमची मैदानी चाचणी असणार आहे, ही मैदानी चाचणी तुमची सकाळी सहा ते दहा या चार तासामध्ये तुमची घेतली जाणार आहे. दुपारच्या वेळेमध्ये किंवा दिवसभरामध्ये ही घेतली जाणार नाही. सकाळच्या चार तासामध्ये तुमची मैदानी चाचणी घेतली जाणार आहे.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची तुमच्यासाठी अपडेट आहे पोलीस भरती संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट. जे विद्यार्थी ग्राउंडची तयारी करतात त्यांनी आता जास्तीत जास्त ग्राउंडवरती फोकस करून तयारीला लागायचं आहे व या ग्राउंडमध्ये तुम्हाला क्वालिफाय व्हायचं आहे. ग्राउंडची तयारी करत असतानाच तुम्हाला लेखी परीक्षेचं पण काय करायचे, साईड बाय साईड तयारी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचे अपडेट तुम्हाला आपण आपल्या Examguru चॅनलवरती देत असतो. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत आपल्या Examguru चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी काय करायचे, आपल्या Examguru चॅनलला सबस्क्राईब करायचे. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं प्रत्येक नोट गोष्टीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल व ही माहिती तुम्ही इतर ग्रुपवरती, इतर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं एक लाईक, एक शेअर आमचं मोटिवेशन वाढवून आम्ही तुमच्यापर्यंत ऑथेंटिक अशी माहिती तुमच्या गरजेची तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत राहू. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढीच महत्त्वाची माहिती द्यायची होती की पोलीस भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. एकूण जागा आहे सतरा हजार चारशे एकाहत्तर आणि एका जागेसाठी जवळपास एकशे दोन उमेदवारांनी तिथे फॉर्म भरलेले आहेत आणि तुमची मैदानी परीक्षा जी आहे ती तुमची वीस मे नंतर तुमची मैदानी परीक्षा होणार आहे. जास्ती दिवस तुमच्याकडे विद्यार्थी मित्रांनो राहिलेला नाही, फक्त आणि फक्त एकच महिना तुमच्याकडे राहिलेला आहे. तर या महिन्यामध्ये जास्तीत जास्त मैदानी परीक्षा तयारी करून त्याला क्वालिफाय करायचं आहे. सोबतच तुम्हाला तुमच्या लेखी परीक्षेची पण तयारी चालू ठेवायची आहे व तुमच्या ह्या सतरा हजार चारशे एकाहत्तर पोस्टमधील एक जागा तुम्हाला फिक्स करायची आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे अपडेट मिळवण्यासाठी आजच आपल्या एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबत आपल्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्हाला जॉईन करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याच्यावरती आपण प्रत्येक गोष्टी अपडेट लगेचच कळवत असतो. धन्यवाद.